नुकत्याच नगरपंचायत आणि नगरपरिषदांच्या निवडणुका पार पडल्या. काहींसाठी मतदान व्हायचं बाकी आहे, पण या निवडणुकांमध्ये जे नाही ते दिसून आलं. कुठं पैसे वाटप करताना रंगेहात पकडलं गेलं तर कुठं बोगस मतदानाचे प्रकारही उघडकीस आले. यासोबतच निवडणूक गाजली ती महायुतीतील नाराजी नाट्यामुळं. पार तुटेपर्यंत यांच्यात ताणलं गेलं. एकनाथ शिंदेंनी तर याला थेट वैतागून दिल्ली गाठली आणि अमित शहांची भेटही घेतली. आणि यावरती तोडगा काय निघाला नव्हता. पण आता एकमत झालंय आणि युतीतूनच पुढच्या सगळ्या निवडणुका लढवायच्या असं यांच्यामध्ये ठरलंय. पण यामागे जागा वाटपाचा फॉर्म्युला नक्की कोणता असणार आहे, नेमक्या कोणत्या manpa निवडणुकीत युती म्हणून हे एकत्र लढणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा काय रोल असणार आहे, हे सगळं आजच्या या व्हिडिओतनं पाहूयात. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. मागच्या काही दिवसात एकनाथ शिंदेंनी महायुतीपासून फारकत घेतल्याच्या चर्चा जोरात सुरू होत्या. प्रचारादरम्यान शिंदे सेनेच्या नेत्यांनी देखील भाजप विरोधात वक्तव्य केलेली. निलेश राणे, संतोष बांगर, शहाजी बापू पाटील अशी सगळीच नेते मंडळी भाजपच्या विरोधात बोलत होती. तिकडे ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या गडामध्ये त्यांचीच काही माणसं फोडून RavindraChavan आंनी आणखी जोर लावला होता. devendra fadnavis आंनी देखील एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांना न जुमानता धाड धाड पक्षप्रवेश चालू ठेवले होते. आता हा झाला भूतकाळ. वर्तमानात चित्र असं आहे की devendra fadnavis हे राजकारणातले बिग डी आहेत असं वक्तव्य एकनाथ शिंदेंनी केलंय. त्याच्याही पुढे जात एवढं कोड कौतुक केल्यानंतर आता mahayuti म्हणूनच सगळ्या निवडणुका एकत्र लढवण्याचं फिक्स यांच्यात झालंय. एकनाथ शिंदे आणि RavindraChavan यांच्यात बैठक होऊन युती होणारच हेही ठरलंय. दोन्ही नेत्यांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत तशी माहिती देखील दिली आहे. आता मुद्दा उरतो तो म्हणजे नेमकं असं काय झालं की नगरपंचायत निवडणुकीमध्ये विरोधात लढलेले आज एकत्र येत आहेत, तर याची काही प्रमुख कारणं अशी दिसून येत आहेत. त्यातली कारणं पाहायची झाली तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईसाठी ठाकरे बंधू एकत्र लढणार आहेत हे फिक्स आहे. त्यांना आव्हान देण्यासाठी आणि हिंदुत्ववादी मतांमध्ये फूट पडू नये यासाठी एकत्र येणं यांच्यासाठी महत्त्वाचं ठरतं. मुंबई मिळवण्यासाठी शक्य ते सगळे प्रयत्न दोन्ही बाजूंनी सुरू असल्याचंही दिसतंय. त्यामुळे मुंबई आणि महत्त्वाच्या शहरांमध्ये mahayuti म्हणून तर बाकी ठिकाणी स्थानिक समिती नेमून निर्णय घेतला जाणार असं शिंदेंनी माध्यमांना दिलेल्या माहितीमध्ये म्हटलेत. प्रादेशिक पक्षाचं अस्तित्व संपवून टाकण्यासाठी भाजपची रणनीती काय लपून राहिलेली नाहीये. महाराष्ट्र आणि बाकी राज्यांमध्ये पाहिलं तर भाजप पक्षाने आधी चंचू प्रवेश करत नंतर तिथले काही राजकीय पक्ष कमी करत आणलेत असा आरोप भाजपवरती होत आलाय. महाराष्ट्रात shivsena हे उदाहरणही सांगितलं जातं. त्यामुळे स्वबळावरती निवडणुका लढवता आल्याने एकनाथ शिंदेंना पक्षविस्तार करणं सोपं झालंय. अनेक ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे युती असती तर देता आले नसते हे साहजिक आहे. हे सगळं खरं असलं तरी भाजप पक्षाला एकनाथ शिंदेंना आणि शिवसेनेला का टाळता येत नाही तर शिंदेंनी कमी कालावधीत तयार केलेली पक्षाची ताकद आहे.
आम्हाला कुबड्यांची गरज नाही असं म्हणणाऱ्या अमित शहांना पुरती जाणीव असेल की एकनाथ शिंदेंकडे 8 खासदार आहेत. केंद्रामध्ये सत्ता टिकवण्यासाठी ही संख्या अगदी निर्णायक ठरू शकते. याशिवाय भाजप पक्षाच्या अंतर्गत सर्वेनुसार मुस्लिम महिलांची पसंती ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला असल्याचंही सांगितलं जातंय. कदाचित दगडापेक्षा वीट मऊ याच न्यायाने भाजपपेक्षा मुस्लिम समाज शिंदेंना पसंती देत असावा. याचं कारण काहीही असलं तरी एकनाथ शिंदेंना जनमत दिसून येतंय. मुंबई आणि महानगर प्रदेशातील शहरं ही एकाच फॅक्टरवरती निवडून आणणं सोपं नाही. केवळ हिंदुत्व पुढं केलं तर मराठी, आगरी कोळी, मुस्लिम हा जनाधार दूर जाण्याची देखील भीती आहे. एकनाथ शिंदेंच्या रूपानं हा जनाधार महायुतीकडे खेचला जाऊ शकतो. आता हे झालं एकनाथ शिंदेंच्या बाबतीत, पण या सगळ्यांमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं काय? तर RavindraChavan आंनी अजित पवारांना देखील सोबत घेण्याचे सुतोवाच केलेत. शक्य त्या महानगरपालिकांमध्ये त्यांनाही सोबत घेतलं जाणार आहे. पण पुणे, पिंपरी चिंचवड यासारख्या शहरांमध्ये भाजप आणि shivsena एकत्र लढतील तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पोस्ट election अलायन्ससाठी पर्याय ठेवला जाऊ शकतो अशी शक्यता या चर्चांवरून दिसून येते. यामागे असलेलं महत्त्वाचं कारण म्हणजे मतविभागणी. भाजप आणि एकनाथ शिंदे सोबत एकत्र लढले आणि अजित पवारांची राष्ट्रवादी विरोधात लढली तर मतविभागणी होईल. महाविकास आघाडी आणि ajit pawar यांच्यातही ती मतविभागणी होईल. त्यातही मुंबईसारख्या ठिकाणी नवाब मलिकांना सोबत घेणं भाजप आणि शिवसेनेसाठी अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळे निवडणूक झाल्यानंतर अजित पवारांचा विचार केला जाऊ शकतो असंही यावरनं अंदाज बांधले जातात. यासाठी तिकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चाही सुरू झाल्यात. शरद पवारांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून दोन्ही राष्ट्रवादी पक्षांमध्ये असलेली कटुता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दूर होईल असं चित्र आहे. पुणे, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई या महत्त्वाच्या महापालिकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता राहिली आहे. त्यामुळे पक्षाच्या फुटीनंतर ती ताकद विभागली गेली. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यास बाकी पक्षांना ते डोईजोड ठरतील अशी शक्यता इथं नाकारता येणार नाही. अजित पवारांचं पुणे प्रेम काय लपून राहिलेलं नाहीये. पिंपरी आणि पुणे या दोन्ही शहरातील विकास कामांमध्ये अजित पवारांचं बारीक लक्ष असतं. तेव्हा ही शहरं आपल्याच ताब्यात असावीत यासाठी काकांच्या पक्षाकडे एक हात पुढं ते करू शकतात. पण टाळी द्यायची की नाही हा निर्णय सर्वस्वी शरद पवारांचाच असू शकतो. राष्ट्रवादी आणि shivsena यांना सोबत घेऊन पक्ष वाढवण्यात भाजपची मात्र अडचण दिसून येते. एकनाथ शिंदेंना पक्षविस्तार करण्यासाठी आणखी संधी द्यायला नकोय हा देखील भाजपचा विचार असू शकतो. पण मुंबईसाठी सबकुछ माफ ही भूमिका भाजप पक्षाच्या फायद्याचीच ठरेल. आता मुद्दा येतो जागा वाटप कसं होईल.
तर मुंबईचा विचार करता भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेत असेलच, तर एकनाथ शिंदेंचं प्राबल्य असलेल्या ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये मात्र shivsena ला जागा वाटपात झुकतं माप दिलं जाऊ शकतं. हे सगळं असलं तरी एकनाथ शिंदे आणि RavindraChavan या जोडीला एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक कसे एकत्र येतील हे पाहावं लागेल, कारण आजवर विरोधातच निवडणुका लढवलेल्या या नेत्यांमध्ये मनोमिलन होईल, पण कार्यकर्त्यांमध्ये हे होईल का ही शंकाही इथं उपस्थित केली जाते. येणाऱ्या काळामध्ये याबद्दलचं चित्र स्पष्ट होईलच, पण या सगळ्या राजकीय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच अपडेट्ससाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.